बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिवाजी विद्यापीठातील शिवपुतळ्याचा सुवर्णमहोत्सव सोहळा विद्यापीठासाठी गौरवक्षण. शिवाजी विद्यापीठाच्या प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा स्फूर्ती आणि प्रेरणेचे प्रतीक मानला जातो. विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या जीवनात नवी ऊर्जा निर्माण करणाऱ्या या पुतळ्याला यंदा पन्नास वर्ष पूर्ण होत असून सुवर्ण महोत्सवी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण विद्यापीठातील परिसर विद्युत रोषणाईने उजळून निघाला आहे. हा पुतळा शिल्पकार स्वर्गीय बी आर खेडकर यांच्या कल्पनेतून आणि लोकवर्गणीतून उभारण्यात आला होता. एकोणीसशे सत्तेचाळीस साली उभारण्यात आलेल्या या पुतळ्याचा सुवर्ण महोत्सव सोहळा आज रविवार एक डिसेंबर रोजी साजरा होत आहे. विद्यापीठ स्थापनेसाठी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, माजी शिक्षण मंत्री बाळासाहेब देसाई आणि पहिले कुलगुरू डॉक्टर आप्पासाहेब पवार यांचे योगदान मोलाचे ठरले. या पुतळ्याच्या उभारणीसाठी शेतकरी, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी प्रत्येकी एक रुपया देत सहभाग नोंदवला होता. सोहळ्यानिमित्त विद्यापीठाकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शैक्षणिक यशाची प्रेरणा आणि राष्ट्रसेवेचे बळ या पुतळ्यातून मिळते. सुवर्ण महोत्सवी वर्ष हे विद्यापीठासाठी अभिमानाचे क्षण असून या सोहळ्याच्या माध्यमातून विद्यापीठाच्या वारशाला उजाळा मिळणार आहे. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.